नगर शहर विधानसभा मतदारसंघातून भाजपकडून पंकजा मुंडे यांना उमेदवारी देण्याची विनंती केल्यानंतर आता Congress पक्षाकडून देखील या विधानसभेतून पक्षाचे नेते Balasaheb Thorat यांनी उमेदवारी करावी अशी विनंती करण्यात आली आहे. Congress चे प्रदेश सचिव दीप चव्हाण यांनी याबाबत पत्रक प्रसिद्ध केले आहे. तसेच यावेळी त्यांनी माध्यमांशी संवादही साधला.
Balasaheb Thorat साहेबांनी इथं एक नगर शहरातून उमेदवारी आमदारकींच्या संदर्भातलं लढवावी अशी मी आमचे अखिल भारतीय Congress पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री खरगे साहेब व त्याचप्रमाणे महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष Nana Patole साहेब व आमचे जे इथं प्रभारी आहे महाराष्ट्र प्रदेशचे ऑल इंडियाने पाठवलेले, तर त्यांनासुद्धा आम्ही इथं मागणी केली का पक्षाचे महाविकास आघाडीचा एक आमदार वाढण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी माननीय Balasaheb Thorat साहेबांना उमेदवारी द्यावी का जेणेकरून आपल्या Congress पक्षाचा एक आमदार बी वाढेल आणि आमच्या नगर शहराचा विकास पण होईल. हा महत्त्वाचा प्रश्न मांडून दोन्ही आमचे स्वार्थ, नगरकरांचे स्वार्थ आहे आणि त्याच्यात पक्ष संघटना पण मजबूत होईल एवढे साठी आम्ही त्यांची डिमांड केलेली आहे.